हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे भेंडीची भाजी. त्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर एका स्वच्छ रुमालाने पुसून घेतली एकदम कोरडी होईपर्यंत. त्यामध्ये अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे. भेंडी एकदम कोरडी झाल्यानंतर भेंडीचा पुढचा देठ आणि मागचा देठ सुरीने कापून घेतला. माझ्याकडं हा कटर आहे भेंडी कापण्यासाठी, खूप सोपं जातं भेंडी कापायला. सर्व भेंडी एकसारखी कापली जाते कटरने. सर्व भेंड्या मी अशा प्रकारे कापून घेतल्या. कढई गरम झाल्यानंतर 1 ते 2 चम्मच तेल टाकून घेतलं. त्यानंतर 1-2 बारीक चिरलेले कांदे टाकले, ते व्यवस्थित परतून घेतले. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या, तिखट आहेत ह्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर अर्ध टोमॅटो टाकले, व्यवस्थित परतून घेतलं सगळं. मिरच्या आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घेतले तेलामध्ये आणि थोडीशी हळद टाकली. हळद व्यवस्थित परतून घेतली मी. त्यानंतर गॅस कमी करून चिरलेली भेंडी टाकून घेतली, कारण स्टीलची कढई असल्यामुळे कढई लगेच खाली जळून जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली. भेंडी टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, व्यवस्थित परतून घेतलं. झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं मी शिजू दिली भेंडी. एकदम मोकळी अशी झाली, अजिबात चिकटपणा नाही आला भेंडीला. आणि भेंडीची भाजी तिखटच छान लागते. झाकण ठेवलं तरी चालेल, नाही ठेवलं तरी चालेल, पण भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, बघू शकता तुम्ही. जर आजचा व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.